शेतकरी मित्रांनो नमस्कार, जय जवान जय किसान. शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्तीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपली त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी तुम्हाला विविध मशिनरी, सर्व प्रकारच्या मशीन तुम्हाला माहिती देत असती. वेगवेगळ्या अटॅचमेंट, वेगवेगळे मशीन. आपण आता एका मशीनची माहिती घेणार आहे. 11 HP मध्ये मॉडेल आपल्या त्रिमूर्तीमध्ये दाखल झालेला आहे. त्या 11 HP मध्ये प्रकार किती शेतकरी मित्रांनो आहे, त्याबरोबर अटॅचमेंट काय काय आहे, त्याला शासकीय सबसिडी शेतकरी मित्रांनो किती मिळते, आपण पूर्णपणे माहिती घेणार आहे. ह्या मशीनला रोटावेटर किती प्रकारचं ह्या मशीन बरोबर रोटावेटर मिळतात, आपण पूर्णपणे माहिती घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन बिग बुल किसान क्रॉपचं मेक इन इंडियाचं 11 HP मध्ये ISO mark कंपनीचं, ISO certificate कंपनीचं मेक इन इंडियाचं मशीन आहे. शेतकरी मित्रांनो, 11 HP मध्ये एकदम असं हेवी ड्युटीमध्ये शेतकरी मित्रांनो हे मशीन काढलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याला एअर क्लीनर सर्वात मोठा दिलेला आहे. मशीन इंजनचं इंजन गरम होत नाही त्यासाठी एअर क्लीनर मोठा दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा रोटावेटर तुम्हाला तुमची भांगलणी अंतर्गत मशागतीसाठी हा रोटावेटर 4 फुटाचा दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याला लोखंडी टायर दोन प्रकारेमध्ये लोखंड टायर आहेत. हे मशीन तुम्हाला आले, हळद, चिकलणी, भांगलणी, रेजर, नांगर, पेरणी यंत्र सर्व प्रकारसाठी एकच मॉडेल, ऑलराऊंडर म्हणून मॉडेल तुम्ही ह्याला म्हणू शकता. Big bull electric start 406 big bull नावाने हे मशीन आहे. जर कोणाला खरेदी करण्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, ह्याला शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त हे मशीन आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन आलेला किती इंचावर चालू शकतं? शेतकरी मित्र नेहमी विचारतात की आम्हाला 9 इंचात मशीन चाललं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन तुम्हाला 9 इंचात चालू शकतं. परत 4 फुटाची सरी, 4.5 फुटाच्या सरीत हे मशीन तुम्हाला चालू शकतं. ऊसाला भर लावण्यासाठी, आल्याला भर लावण्यासाठी, हळदीला, स्ट्रॉबेरीसाठी, सर्व प्रकारच्या अंतर्गतसाठी एकच मशीन, सर्व प्रकारचे बॅक रोटरी हे मशीन आपण तुम्हाला देणार आहे डिस्काउंट ऑफरमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या मशीनला लोखंडी टायर 16 इंच, 18 इंच तुम्हाला उपलब्ध आहेत. कोणाला 16 इंच पाहिजे असेल 16 इंच बी तुम्ही मिळू शकता. ह्या मशीनला लव हायचा घेर कंपनीने दिलेला आहे. लव हायचा घेरचा उपयोग काय, हे मोठ्या ट्रॅक्टरमध्ये दिलेले असतात, पण ह्या कंपनीनं तुम्हाला लव हायचा घेर दिलेला आहे. लव हायचा घेरचा फायदा काय, लवनं घेर टाकला तर कमी स्पीडनं हे मशीन चालू शकतं. ह्याला बॅक रोटरीला पाठीमागच्या साईडला 2 लिव्हर दिलेले आहेत. बॅक रोटरी तुम्ही पूर्णपणे सोडून ह्याला तुम्ही रेजर, नांगर, पेरणी यंत्र, विविध अटॅचमेंट, कल्टिवेटर, हायड्रोलिक पास तुम्ही ह्याला जोडू शकता.
आणि ह्याला दोन लिव्हर दिलेला आहे इथं. आणि दुसरी गोष्ट, 360 डिग्रीमध्ये हा हँडल दिलेला आहे. 360 डिग्रीचा फायदा का की तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं फिरवून तुम्ही ह्याचं काम करू शकता. उंचीच्या मानाने ह्याला हँडल कमी जास्त दिलेला आहे शेतकरी मित्रांनो. ह्याला रेझर तुम्हाला ऍडजस्टेबल आपण दिलेला आहे शेतकरी मित्रांनो. ऍडजस्टेबल रेझरचा फायदा काय, उसाला भर लावण्यासाठी तुमचं ही पुढच्या साईडला ज्यावेळेस बॅक रोटरीला तुम्ही रोटरनं बी भर लावू शकता आणि ह्या रेझरनं बी भर लावू शकता. रेझर एकदम हाय क्वालिटीचा, चांगल्या क्वालिटीच्या प्रकारे रेझर आपण तयार केलेला आहे शेतकरी मित्रांनो. याला सेप बघायचा झाला तर असा व्यवस्थित सेप दिलेला आहे शेतकरी मित्रांनो. उंचीच्या मानाने ह्याला रेझरचे ऍडजस्टेबल तुम्ही करू शकता. तुम्हाला जर जास्त भर लावायची म्हणलं तर ह्याला ऍडजस्टेबल आपण हुक दिलेली आहे ती तुम्ही रेझर बी तुम्ही ऍडजस्टेबल करू शकता. हे मशीन इलेक्ट्रिक स्टार्ट टर्निंग सिस्टीममध्ये हे मशीन आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही फोन करून व्हिडिओ मागवून घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि हे मशीन तुम्हाला महाराष्ट्रातील कर्नाटकमधील शेतकऱ्यांसाठी तुम्हाला घरपोच हे मशीन तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. फक्त 5000 रुपये भरून तुम्ही मशीन बुकिंग करून तुम्हाला घरी आल्यानंतर मशीनचे पैसे द्यायचे आहेत शेतकरी मित्रांनो. आमचा माणूस तुम्हाला घरी येऊन मशीनची माहिती पूर्णपणे देणार आहे, त्यामुळे भीती वाटायचं कारण नाही. फक्त 5000 रुपये तुम्हाला भरायचे आहेत शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो, लाईक करा, शेअर करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या मशीनला सबसिडी शेतकरी मित्रांनो किती मिळते? शेतकरी मित्रांनो, ह्याला 50% शासकीय सबसिडी, ह्याला 50% शासकीय सबसिडी आहे, त्याला 50% किंवा 63,000 रुपये शासकीय सबसिडी आहे. ही तुम्हाला डिस्काउंट ऑफर तुम्हाला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन कसं खरेदी करायचं? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मोबाईल स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. मशीनचे ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला स्टॉक कमी आहे, तुम्ही हे मशीन फक्त 1,35,000 रुपयामध्ये तुम्हाला आल्याचं किट, म्हणजे आल्याच्या किटमध्ये काय काय येतं शेतकरी मित्रांनो, आल्याच्या किटमध्ये तुम्हाला ही लोखंडी चाकं मिळू शकतात तुम्हाला शेतकरी मित्रांनो. परत तुम्हाला आल्याचा सेट मिळू शकतो शेतकरी मित्रांनो, हा आल्याचा सेट तुम्हाला मिळू शकतो. परत ऊसाचा सेट ह्याच्याबरोबर तुम्हाला 1,35,000 रुपयामध्ये मिळू शकतो शेतकरी मित्रांनो. सीट पाहिजे असेल तुम्हाला सीट ह्याच्याबरोबर 9,000 रुपयात एक्स्ट्रा तुम्हाला सीट घ्यायला लागेल. रेझर पाहिजे असेल तर रेझर तुम्हाला त्याच्याबरोबर 4 ते 4,000 रुपयाला रेझर बसेल शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर कोणतीही वस्तू सुट्टी पाहिजे असेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही पेमेंट भरून तुम्ही मशीन खरेदी मागवू शकता. आणि ह्याच्याबरोबर 4-8ची टायर दिलेली आहे ती, ही लोखंडी चाकं जर तुम्हाला घ्यायची असेल तर लोखंडी चाकं ह्या मशीन बरोबर एक्स्ट्रा घ्यायला लागेल. तुम्हाला जर शेतकरी मित्रांनो आलं तुमच्याकडं किंवा हळद स्ट्रॉबेरी नसेल तर तुम्हाला त्याच्याबरोबर बदली दुसरं तुम्ही अटॅचमेंट घेऊ शकता. आल्याचं किट सोडून तुम्हाला सीट असेंब्ली घेऊ शकता, रेझर घेऊ शकता.
तर शेतकरी मित्रांनो, असे पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओची माहिती मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर अनेक जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या त्रिमूर्तीला ॲग्रो मशिनरीजला शक्य असेल, जवळ असेल तर तुम्ही भेट द्या. नसेल शक्य तर तुम्ही फोनद्वारे, व्हिडिओद्वारे मशीनची पूर्णपणे माहिती घ्या व्यवस्थित, नंतर मशीन खरेदी करा. मार्केटमध्ये अशा भरपूर कंपनीच्या मशीन आल्या आहेत. मेक इन इंडियाच्या मशीन कंपनी फक्त किसान क्रॉपची भारतातली नंबर 1 कंपनी आहे शेतकरी मित्रांनो. बाकीच्या कंपनी, चायनीज कंपन्या भरपूर मार्केटमध्ये आलेल्या आहेत. त्या जर तुम्हाला किसान क्रॉप बद्दल माहिती जर तुम्हाला मेक इन इंडिया आहे का नाही चेक करण्यासाठी तुम्ही युट्यूबला किसान क्रॉपचे मॅन्युफॅक्चरिंग प्लॅनचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. आणि जर दुसऱ्या कंपनीचा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार नाही, मॅन्युफॅक्चरिंग कंपनी नेल्लोरला आहे तामिळनाडूमध्ये. शेतकरी मित्रांनो, किसान क्रॉपची ओरिजिनल मशीन खरेदी करण्यासाठी आपल्या त्रिमूर्तीला भेट द्या. नसेल भेट तर मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा शेतकरी मित्रांनो. नमस्कार.